मित्रांनो, स्वागत आहे shubham malap चॅनलच्या पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपल्या चॅनल व्हिडिओ होत आहे. काही कारणामुळे आपल्या व्हिडिओ येत नव्हत्या, येत होत्या पण अपडेट व्हिडिओ येत नव्हत्या. त्याबद्दल मित्रांनो क्षमा असावी. तर मित्रांनो, आपली शेवटची अपडेट व्हिडिओ फोडणीची होती आणि उद्या गणेश चतुर्थी आहे. मित्रांनो, खूप दिवस आपल्या व्हिडिओ येत नव्हत्या, तर मित्रांनो त्याबद्दल पुन्हा एकदा क्षमा असावी. मित्रांनो, गेल्या वर्षी एका व्हिडिओमध्ये बोललेलो की राजा किंवा सर्जा या दोघांपैकी एकाला बडवायला लागणार आहे. तर मित्रांनो, त्या दोघांपैकी एकाला बडवलेलं आहे. तर मित्रांनो बघा कुणाला बडवले आहे ती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चल. हा मित्रांनो गबीर उन्हाळ्यात होता कसा आणि आता झाला बघ कसा, सर्व एक नंबर गुरं झालेत. हा बघा तांबाल, तांबाल आलाय, आपला घुंगरू इथं आहे आणि हा सर्जा. हा बघा, हा बघा सर्जा आणि हा राजा. हा डुरक्या. चल मित्रांनो, या साईडला बघा भाताचं, भातावर लोंबी आल्यात, भातासुद्धा पसावल्या आहेत इकडे. आणि मित्रांनो ऊन आणि पाऊस मध्ये मध्ये येतोय, मध्ये ऊन येतोय, मध्ये पाऊस येतोय. आणि ही गुरं मित्रांनो, बाबा हा हा बघा घुंगरू. तर मित्रांनो हा गवात बघा, गणपती एवढा गवात नसतो कधी हा, पण ह्या वर्षी भरपूरच वाढला बघा. कारण ह्या वर्षी मे महिन्यातच गवात वाढला, जेव्हा अवकाळी पाऊस पडला तेव्हा. आपल्या व्हिडिओमध्ये बघितला शिवस. ह्या बघा ही गुरं, हा सर्जा आपला, तो राजा पुढं आया. तर मित्रांनो आपण राजाला बडवलेला आहे. मित्रांनो राजाला बडवायचा कारण असा की मित्रांनो एकाच घरात दोन आणली पै पैल तर होऊ शकत नाही, होऊ शकतात पण त्यासाठी मित्रांनो कंपल्सरी दोन गोवारी लागतील. आणि मित्रांनो आपल्या आजोबांना तेवढा होत नाही. तर मित्रांनो आपल्या राजाला बडवलेला आहे.
आणि मित्रांनो राजाला तर बडवली नव्हती राजाने सर्जाला बडवायच्या अगोदर, म्हणजे भात लावणीच्या नंतर, भात लावच्या नंतर आमच्याकडं बैल बडवतात, तो सीझन असतो बडवायचा म्हणजे आंधील पाड्यांचा. तर मित्रांनो बडवायच्या अगोदर भात लावणीच्या नंतर मित्रांनो दररोज दररोज नाही म्हणू शकत पण एक दोन दिवस आड करून आपला राजा आणि सर्जा झुंज घ्यायचा आहे. आणि मित्रांनो ती बा आजोबा बोलायची की पाऊण तास पाऊण ते एक तास झुंज रंगायची त्यांची. आणि मित्रांनो त्याच्यामुळेच आपल्या एकाला बडवायला लागला. आणि जर मित्रांनो जर एकाला बडवली नसती दोघांपैकी तर मित्रांनो वाड्यातसुद्धा झुंजी घेतला नसती त्यांनी, आणि तो एकदम रिस्की काम होता. कारण मित्रांनो जेव्हा गुरातला जेव्हा झुंजी होता तेव्हा एकमेक दोन बैलांच्या एकमेकांवर खूप राग असतो, त्यामुळे राजाला बडवलेला आहे. आणि मित्रांनो आपल्या स्टार्टिंगला बघा प्लस चॅनल सुरू केलं तेव्हा आपल्या सर्जाच्या आणि साकल्याच्या झुंजी व्हायच्या, जर कोणी बघितलं नसेल तर जाऊन बघा, आपल्या चॅनलवर आहेत. तर मित्रांनो तेव्हा आपला खनवटा असतो आपला दिवाळीत बांधला, म्हणजे दिवाळीच्या नंतर बांधला भात कापून झाल्यानंतर त्या तो तसा मित्रांनो बांधलेला आणि ह्यांच्या झुंजी व्हायच्या, म्हणजे एकमेकावर राग होता. मित्रांनो आपला साकल्या एकदा सुटून आपल्या सर्जावर घसरला. मित्रांनो अक्षरशः आपल्या सर्जाने ती जी खूप कवाडी असते ती बांधलेली खनवट्याला, ती तोडून बाहेर आलेला. रात्री अशी सुमारे चार ते पाच वाजता सुटलेला. मित्रांनो ह्याच्यामुळे मित्रांनो काही घडू शकतो, म्हणजे बैलांना लागण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे मित्रांनो आपल्या स राजाला बडवलेला आहे. आणि मित्रांनो बघा आता चढतात आणि मासक्यांना भरपूर कंटाळा होतात गुरांना. तर मित्रांनो तुमचा प्रश्न असा असेल की तू राजालाच का बडवला, सर्जाला का नाही बडवला? तर मित्रांनो तुम्ही आत्ताच बघू शकता सर्व गुरं इथे एकत्र चढतात आणि राजा एका साईडला चढतोय. मित्रांनो तो अजून पण थोडं थोडं सर्जाला घाबरतो. आणि मित्रांनो जेव्हा बघा आपल्या उन्हाळ्यात झुंजी व्हायच्या राजा आणि सर्जाच्या, तेव्हा मित्रांनो असाच मित्रांनो तो एका साईडला असायचा गुरांच्यात, म्हणजे कधी संध्याकाळी यायचा कधी यायचाच नाही. तर मित्रांनो त्याच्यामुळे त्याला बडवला रा बडवला आहे राजाला. आणि मित्रांनो जेव्हा बघा आपल्या गेल्या वर्षी आपला गुगरा सर होता गबीर, म्हणजे सर्वांना मारायचा तो गबीर अवघा. तर मित्रांनो जेव्हा आपला राजाने त्यांना मारला तिथपासून त्याच्यात मित्रांनो एवढी रग चालली की डायरेक्ट कुणाच्या पण गुरात जायचा धावत, त्याच्यामुळे त्याला मित्रांनो बडवले. तर बघा मित्रांनो ऊन जास्त पडलं आता आणि मासक्या पण गुरांना कंटाळा होतात. तर घुंगरू शिरल्या बघा कुठं मासक्यांपासून वाचायसाठी.
तर ह्या साईडला बघा मोठा गवत आहे, पण मित्रांनो या मोठ्या गवताला आता गुरं खात नाही. आणि ह्या साईडला बघा करप करपल्याचा गवत आहे, ह्याला मित्रांनो आवडीने खातात गुरा. हा बघा मित्रांनो, बघा बारीक बारीक पाऊस पडतोय आणि आपली गुरं चरतात इथे. आणि मित्रांनो आता पाऊस आला तर ते झाडाच्या खाली जातील. तर आपला घुंगरू बघा कसा चरतोय ते बघा, पावसाची मोठी सर आली, आवाज येत असेल बघा. घुंगरू हो बघा मित्रांनो, घुंगरू झाडाखाली गेला. अजून ती सर्व झाडाखालीच आहेत, डुरक्या पण झाडाखाली आहे. आणि मित्रांनो ऊन पाऊस म्हणजे उन्हाला पाऊस बोलू शकतो आपण त्याला. ऊन पण आलाय आणि पाऊस पण आलाय. हा बघा. तर मित्रांनो दुपारी दोन वाजता गुरा सोडलेली आणि मित्रांनो चार आता चार वाजा आलेत, तीन छप्पन्न झालेत आता. आणि ही चौघजण इथं चरतात आणि डुरक्या आणि घुंगरू वरती आहे तिथं. बघा सर्जा जवळून दाखवूया. हा बघा मित्रांनो, हो पुढं जा घुंगरू शेट बघा त्या साईडला चरतात त्या डोंगरात. आता आला त्याला गुरांना दिसले तिकडे आला तर गुरांना शोधाय आणि गुरं आपल्या इकडे आहेत. हे बघा, चल गुरांच्यात.
मित्रांनो, संध्याकाळच्या बरोबर सहा वाजलेत आणि आता गुरं बघा निघाले घराकडे. बरोबर सर्व लाईनीत आहेत बघा. आणि हा आपला सर्जा. तर मित्रांनो, या साईडला बघा आपला सर्जा आहे आणि बघा झालाय कसला. आणि मित्रांनो, या सर्जामध्ये आणि राजामध्ये फरक बघा. बडवल्यानंतर राजाला बडवले आहे बघा, तर कोलबा आणि गर्दन थोडी उतारल्यासारखी वाटतंय. आणि आपला सर्जा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.